नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. Samarth cooperative credit society limited, Sangli, Islampur यांच्या अंतर्गत जी नवीन भरतीची जाहिरात देण्यात आली आहे, यामध्ये पाहू शकता मॅनेजर, कॅशियर, क्लार्क, शिपाई आणि पिग्मी एजंट इत्यादी पदांसाठीची ही भरती प्रक्रिया आहे. लिपिक पदासाठी 2 जागा आहेत, शिपाई पदासाठी. अशा पद्धतीने ही जे विविध पदांसाठीची भरती प्रक्रिया आहे यासाठी जाहिरात देण्यात आली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार 18 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत अर्जासह समक्ष भेटायचं आहे. म्हणजे सरळ मुलाखत जी आहे 18 जानेवारी 2025 रोजी घेण्यात येणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार दिलेल्या ॲड्रेसवर हजर राहू शकतात. ॲड्रेस देण्यात आलेला आहे, पाहू शकता. त्याचबरोबर संपर्क क्रमांक आहेत, या संपर्क क्रमांकावर संपर्क केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे Samarth cooperative credit society limited, Islampur, Sangli यांच्या अंतर्गत या भरती प्रक्रियेसाठी हजर राहू शकता. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.